नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या तीस मार्च वार रविवार आणि उद्या आलेला आहे आपल्या महाराष्ट्रातील नववर्षातील पहिलाच सण गुढीपाडवा. या गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत असते. या दिवशी रुसवे फुगवे विसरून नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. राग अहंकार टाळून एकमेकांना आपल्याला राग कमी करून या दिवशी शांततेचं वातावरण ठेवायचं आहे. कारण हा गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणाऱ्यांना चांगले आरोग्य मिळत असते असं म्हटलं जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये कडुलिंबाचे पाने खाल्ले जातात. कडुलिंबाचे पाने खाल्ल्याने रक्त शुद्ध होत असते, आरोग्य चांगले राहत असते. म्हणून सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचे काही पाने आणि चिमूटभर तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे आरोग्य चांगले राहत असते आणि आपल्या नकारात्मकता जीवनामध्ये येत असेल, आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता शत्रुपीडा लागलेली असेल तर ती दूर होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलावर विजय मिळवला तेव्हा त्यांनी पहिल्यांदा गुढीपाडवाचा सण साजरा केला होता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की रावणाचा वध केल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान राम अयोध्येमध्ये परतले होते. भगवान रामाने बालीचा वध केला आणि लोकांना त्यांच्या कुशासनापासून मुक्त केले होते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान आणि ब्रह्मदेवाची पूजा केली जाते, कारण ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केलेली आहे. नवीन कार्य या दिवशी सुरू केले जाते. एखादं बांधकाम चालू करायचं असेल किंवा नवीन जागा घ्यायची असेल, वास्तुशांती करायची असेल, सत्यनारायणाची पूजा करायची असेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये ह्या तीन चुका करू नका, नाहीतर माता लक्ष्मी वर्षभर घरामध्ये येणार नाही आणि घरात दुःख दारिद्र्य आपल्या वाट्याला येईल. कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक सण असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होत असते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण अतिशय उत्सवात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात गुढी उभारली जाते, दारामध्ये किंवा आपल्या खिडकीत लावली जाते. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला आपल्याला मिळत असते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येते तो म्हणजे मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायला हवी असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे आणि सकाळी उकळत्या चहाच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. घरातील नकारात्मकता दूर होऊन पैशाचा ओघ वाढू लागतो. चौबाजूने घरात पैसा येऊ लागतो आणि सर्व समस्येचं निवारण होत असते. म्हणून या तिथीच्या दिवशी आपल्याला पाडवा कशा पद्धतीने साजरा करायचा आहे ते बघूयात. तर सर्वात प्रथम आपल्याला लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर गुढी उभारली जाते. आठ नऊ वाजेपर्यंत खूप शुभ मानले जाते. या वेळेमध्ये आवर्जून गुढी उभी करावी. तर पहा, या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन तयार करायचं आहे, रांगोळी काढायची आहेत आणि एका बादलीमध्ये मीठ, गंगाजल, खडे मीठ टाकून आपल्याला हा सडा शिंपडायचा आहे आपल्या दारासमोर. आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिक हे गॅस असेल, त्याचबरोबर देवघर आणि आपली तिजोरी असेल आणि आपल्या उम मुख्य उंबरवट्यावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. पाट ठेवल्यानंतर पाटाभोवती आपल्याला रांगोळीही काढून घ्यायची आहे. काठीवर अडकवलेला तांब्या आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर एक साडी घ्यायची आहे. तुम्ही लाल, पिवळा, हिरव्या रंगाची घेऊ शकता. चुकूनही काळा किंवा पांढऱ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण हे दोन्हीही जे साडीचा रंग आहे हा कोणत्याही पूजेमध्ये वर्ज्य म्हटला गेलेला आहे, म्हणून हे दोन्ही रंग वर्ज्य करावेत. त्यानंतर आपल्या मुख्य उंबरवट्यावर झेंडूच्या फुलाचे तोरण लावावे. त्यामध्ये आपल्याला एक आंब्याचे पान देखील टाकायचे आहे. त्या पानाला चंदनाच्या साहाय्याने टिपके काढायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दारातील रांगोळी काढून घ्यायची आहे. घरातच श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्याचा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर कांदा लसूण या दिवशी वर्ज्य करावा. मांसाहारी पदार्थ घरामध्ये चुकूनही बनवू नका, कारण या दिवशी जर आपण मांसाहारी पदार्थ घरामध्ये खाल्ला किंवा बाहेर जर खाल्ला तर नऊ वर्षाची सुरुवात होण्याआधीच आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, क्रोध वाढायला लागतो, राग वाढायला लागतो आणि घरामध्ये पैसा हा येत नाही. त्यामुळे चुकूनही या नववर्षाच्या दिवशी मांसाहारी पदार्थ घरामध्ये बनवू नका, वांगं बनवू नका, मसूरची डाळ बनवू नका, हे नियम पाळावेत. तर पहा, गुढी उभारत असताना पहिला प्रश्न असतो की पाडव्याचा मुहूर्त काय आहे, त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची आहे हा विचार तुमच्याही मनात येत असेल तर काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सकाळ ते संध्याकाळपर्यंत कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि ह्या तीन चुका चुकूनही करू नका, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होईल आणि नववर्षाचा जो सण आपण साजरा करत आहोत तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी चालू होतील, म्हणून ह्या तीन चुका करू नका. आणि मुहूर्त काय आहे याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी जी आहे ती एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास वाजता संपणार आहे, म्हणजे एक वाजेपर्यंत संपणार आहे. त्यामुळे आपल्या सनातन धर्मामध्ये, हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, उदय तिथीला खास महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणून आपल्याला तीस मार्च रोजी वार रविवार आलेला आहे, तर या दिवशी आपल्याला गुढीपाडवा हा सण साजरा करायचा आहे. तर पहा, गुढीपाडवा हा जो सण आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हटला जातो, म्हणून हा पूर्ण दिवसच अत्यंत शुभ आणि पवित्र म्हटला जातो.
कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून माता लक्ष्मीची जेवढी सेवा केली तर तेवढे वर्षभर घरामध्ये आपल्या धन धान्य समृद्धी आणि घरामध्ये सौभाग्याची प्राप्ती होत असते. पतीला चांगली नोकरी लागत असते, त्यांचा व्यवसाय असेल, दुकान असेल, त्यामध्ये भरभरून यश प्राप्ती होत असते. तर पहा, यावेळी आपल्याला गुढी उभी करायची आहे. तर पाहूयात कोणत्या वेळेत करायची आहे. तर पहा, या मुहूर्ताचे जे आहे मुहूर्त तर ते पाच मुहूर्त सांगितले गेलेले आहेत. तर ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे चार वाजून एक्केचाळीसपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत असणार आहे. त्यानंतर विजय मुहूर्त राहणार आहे दुपारी दोन वाजून तीस ते तीन वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत राहणार आहे. आणि संध्याकाळची जी वेळ आहे ती सहा वाजून सदोतीसपासून ते सात वाजेपर्यंत राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक पासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता, पूजा करू शकता. आता आपण बघूयात की शुभ मुहूर्तावर ह्या तीन गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करेल. तर पहा, हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सण सर्वात मोठा म्हटला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे हे शुभ मानले जाते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकजण नवीन गाडी घेतात, घर खरेदी करत असतात, सोने चांदी खरेदी करत असतात किंवा नवीन घर घेतलेलं असेल त्याची वास्तुशांती असेल किंवा गृहप्रवेश करत असतात. म्हणून या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढीला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, एक काठी घ्यायची आहे आहे त्यानंतर या काठीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हळदी कुंकाचे पाच पाच बोटे लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला गुढीला साडी बांधायची आहे. साडीवर एक तांब्याचा कलश आपल्याला मांडायचा आहे आणि त्या कलशाला आपल्याला स्वस्तिके काढून घ्यायचं आहे. पाच बोटे हळदी कुंकाचे लावायचे आहे. त्यानंतर एक किंवा दोन गाठी आपल्याला यावर टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक आपल्याला आंब्याचं डहाळं जे आहे ते टाकायचं आहे आणि जी कडुलिंबाच्या पानाची जी खांटी आहे ती सुद्धा लावायची आहे. आंबे तुम्ही लावू शकता, कारण आंब्यासकट जर तुम्ही जे तोरण आहे ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि या पद्धतीने गुढी उभारली जाते. खिडकीमध्ये ठेवू शकता किंवा आपल्या मुख्य उंबरवट्यावर ठेवली तरीही चालेल. त्याची विधिवत पूजा करायची आहे. वरण भात, भाजी पोळी किंवा पुरणाची पोळी हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा तुम्ही गुढी काढत असता त्यावेळेस आपल्याला गुढीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. गुढी उतरायच्या वेळेस आपल्याला गुढीला फुटाणे, गूळ आणि खोबरं हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि प्रदोष काळ होण्या अगोदर आपल्याला ही गुढी उतरवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. म्हणून या दिवशी केस कापू नये, त्याचबरोबर दाढी करू नये आणि चुकीचे शब्द बोलू नये किंवा घरामध्ये कोणतेही चांगले काम आपल्याला करायचे आहे.